राष्ट्रमाता राजमाता अहिल्याबाई यांना तीनशे जयंती आपण देशभर भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार आणि सर्वच साजरी करत आहेत. खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. आणि या या जयंतीनिमित्त भारत सरकारने खास म्हणून तीनशे रुपयाचा कॉईन हे सुद्धा हे केलेले, प्रकाशित केलेले हे आपल्याला सांगतो. त्यानंतर कालच मुख्यमंत्री आणि सेंट्रल गव्हर्नमेंट पुन्हा अन्नपूर्णा देवी आणि प्रॉफिटेबल बुक खूप सुंदर बुकाचं उद्घाटन केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारचं, केंद्र सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि अहिल्यादेवीची ह्या एका एका विशिष्ट समाजापुरत्या नव्हत्या, पूर्ण हिंदू धर्माचा मंदिराचा जीर्णोद्धार असेल, सर्व त्यांनी स्वतःच्या प्रॉपर्टीतून केलेला आहे. आणि अशा महान व्यक्तीचा इतिहास कन्याकुमारी पासून अगदी अयोध्या याच्यापर्यंत, नेपाळपर्यंत पसरलेला आहे.
नेमका आज आपण या जयंतीच्या मध्ये काय सांगू?
नेमका संदेश हे देतो की राष्ट्रमाता राजमाता अहिल्याबाईंनी हे सतीपासून, सती ज्या महिला सती जात होत्या तेही बंद केली पद्धत आणि महिलांना उद्योग देण्यासाठी त्यांनी तिथे इंदोरला यंत्रमाग सुरू केला. त्यावेळी सुद्धा आणि पाचशे पाच हजार महिलांची बटालियन जी सुरुवात आहे अहिल्यादेवींनी सुरुवात केली इतिहासामध्ये, जगाच्या इतिहासात पहिल्यांदा त्यांनी सुरुवात. असं महान कार्य करणाऱ्या जगातल्या काही एकमेव नेत्या नेत्या आहेत, महाराणी आहेत.
धन्यवाद. नमस्कार. म्हणजे आपण आपण
एका समाजाचा आदर, समाजाचा म्हणजे एका समाजाचा नाही, सर्व समाजाचा आदर म्हणून अहिल्यादेवींना महाराष्ट्रावरच नाही तर भारतभर आणि जगामध्ये त्या एक तत्ववेत्या राजकारणी त्यांना गणलं जातं, त्यांचा त्यांचा जगामध्ये आदर केला जातो. आणि त्यांनी तसं कार्य खूप महत्व केलेलं आहे की ज्या ज्यावेळी ती जायच्या प्रथा होत्या तेव्हा सुद्धा त्याला सुद्धा त्यांनी केवळ राज्याच्या प्रजेचं हित लक्षात घेऊन त्या त्या प्रजेला त्यांनी फायदा दिला, त्यासाठी गेल्या नाही. आणि मल्हाररावांचे शब्द ऐकून त्यांनी ते राज्याची धुरा हाती घेतली आणि समाजापुढे इतकं मोठं काम केलेलं आहे भारतभर. हिंदू धर्माचा असो किंवा आणखी कुठल्या धर्माचा, सगळ्या धर्माला ते समान मानतात. हिंदू धर्म असो, मुस्लिम असो आणि कुणी असो, तर त्यांना ते आपली प्रजा आहे, आपली मुलं आहेत त्या पद्धतीने त्यांनी राज्य केलं. एक आदर्श राज्य केले. शिवाजी महाराजांनंतर हे जनतेचं राज्य, रयतेचं राज्य त्यांनी अहिल्यादेवीच्या या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी आज आम्ही इथे थांबलो आहोत. त्यांच्या आदर्शाचा धडा म्हणजे त्या त्या वाटेवरून जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत सगळे. आणि सेवानिवृत्त झालो तरी आम्ही सामाजिक काम आम्ही हे हाती घेतलेलं आहे. दोन हजार सहाला या संस्थेचे रजिस्ट्रेशन झालं. त्याचे अध्यक्ष कामगार अध्यक्ष व्यंकटराव देशमुख होते. त्यांचं एक समाजातलं किंवा राजकारणातलं एक शिष्यतुल्य नेतृत्व होतं. ते ते आमच्याबरोबर होतं. आम्ही त्यांच्या समाजामध्ये दोन हजार नऊ पासून अहिल्यादेवीच्या त्यांचे हे होते अन्नपाणी हे जनावरांना पक्ष्यांना पण मिळालं पाहिजे, माणसांना तरी मिळालंच पाहिजे. ते त्यांच्या ज्या कार्याचा एक आदर्श घेऊन तो मी पानसोई दोन हजार नऊ पासून केलेला आहे, सोळा सत्तावन्न. आणि हे अभ्यास म्हणजे कोरोनाच्या काळात सुद्धा बंद नव्हतं. गरीब माणसं येतात जातात, टॅक्सीवाले त्यांना पाणी आणि मोर्चेवाले जे असतात लाख दोन लाख जे आले एका वेळी जे आले तरी सुद्धा आपण पाणी जलदानाचं काम दोन हजार नऊ पासून विनामूल्य केलेलं आहे. आणि त्या अहिल्यादेवीचा आदर्श आम्ही मानतो. त्यासाठी आज आम्ही अहिल्यादेवीचा
माती समान असून तिच्या आज जयंती उत्सवामध्ये सहभागी झालेल्यांनी पेढे वाटतो आपला आनंद. मुंबई येथून कॅमेरामॅन सलीम सह WORLD HINDU PRESS करता न्यूज मराठी, मुंबई. धन्यवाद.